आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, सापाच्या तोंडात किती विषारी दात असतात? पर्याय आहेत ए दोन, बी सहा, सी चार, डी दहा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी चार. पुढचा प्रश्न बघा, असा कोणता प्राणी आहे जो जन्मताच मुक असतो? ए जिराफ, बी कुत्रा, सी ससा, डी माकड. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए जिराफ. पुढचा प्रश्न बघा, बसचा शोध कोणत्या देशात लावला होता? A England, B Bharat, C Nepal, D Pakistan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए इंग्लंड. पुढचा प्रश्न बघा, माणसाच्या मेंदूची मेमरी किती जी बी असते? ए शंभर जी बी, बी दोनशे जी बी, सी एक हजार जी बी, डी अमर्यादित. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी अमर्यादित. पुढचा प्रश्न बघा, अशोक चक्रात किती काड्या असतात? ए पंचवीस, बी चोवीस, सी अठरा, डी पंधरा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी चोवीस. पुढचा प्रश्न आहे, महात्मा गांधी यांचा चष्मा कोणत्या देशाने विकत घेतला? A Bharat, B America, C Japan, D Nepal. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अमेरिका या देशाने विकत घेतला. पुढचा प्रश्न आहे, काय पिल्याने पायाच्या टाचा दुखणे बंद होतात? ए लिंबू रस, बी मीठ पाणी, सी हळदी दूध, डी गोमूत्र. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी हळदी दूध. पुढचा प्रश्न आहे, सौरमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता मानला जातो? ए शनी, बी बुध, सी शुक्र, डी गुरु. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी गुरु. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.